नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आनंदाचा शिधा, आनंदाच्या शिधाला लाडकी बहीण योजनेचा फटका, गणेशोत्सवाचा गोडवा हिरावला, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आनंदाचा शिधा अपडेट व आनंदाच्या शिध्याला लाडकी बहीण योजनेचा फटका कशा पद्धतीने लागणार आहे व गणेशोत्सवाचा गोडवा कशा पद्धतीने हिरावला जाणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आनंदाचा शिधा अपडेट, आनंदाच्या शिध्याला लाडकी बहीण योजनेचा फटका, गणेशोत्सवाचा गोडवा हिरावला. बघा अपडेट काय सांगतोय. राज्य शासनाने लोकप्रिय 100 रुपयांमध्ये आनंदाचा शिधा ही योजना भाषणात गुंडाळली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेमुळे शासकीय तिजोरीवरील वाढलेल्या आर्थिक भारामुळे या योजनेला फटका बसल्याची चर्चा आहे. त्यामुळे यंदाच्या गणेशोत्सवातील आनंदाचा गोडवा हे हिरावला जाणार आहे. राज्यात 2022मध्ये सत्तांतरणानंतर महायुतीचे सरकार सत्तेत आले. या सरकारतर्फे गणेशोत्सव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, दिवाळी यासारख्या सण उत्सवाप्रसंगी आनंदाचा शिधा वितरित केला जात आहे. रेशन दुकानामधून अवघ्या 100 रुपयात प्रत्येकी 1 किलो साखर, हरभरा डाळ, तेल व रवा उपलब्ध करून दिला जात होता. राज्यातील कोट्यावधी रेशन कार्डधारकांच्या चेहऱ्यावर या योजनेमुळे आनंद निर्माण होत होता. परिणामी अल्पावधीतच ही योजना जनतेच्या पसंतीत उतरली होती. बघा, जिल्ह्यातील सुमारे 7,93,000 अंत्योदय व प्राधान्य रेशन कार्डधारकांचा सणासुदीचा गोडवा आनंदाच्या शिधामुळे वाढीस लागायचा. परंतु लाडकी बहीण योजनेमुळे शासकीय तिजोरीत खडखडाट निर्माण झाला आहे. परिणामी यावर्षी एप्रिल मेमध्ये आनंदाचा शिधा योजना बंद करण्याचा निर्णय शासनाने घेतला. त्यामुळे शिध्याअभावी यंदाच्या गणेशोत्सवात गणेश भक्तांच्या चेहऱ्यावरील आनंद हरपून जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी आनंदाची शिधा अपडेट आहे, या आनंदाच्या शिधाला लाडकी बहीण योजनेचा फटका, गणेशोत्सवाचा गोडवा हिरवला, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.